नमस्कार म्हण, नमस्कार नमस्कार म्हण.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
तुम्ही कसं आहे?
आता फुगा फोड.
हा?
धर हे धर, धर की. अरे काय नाही होत, धर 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 धर, काय नाही होत नाही, धर. फोडू कुठं? फुग्याला घाबरतोय. धर की धर. हा कुठं फोडू मग? कुठं फोडू? इथं फोडतो की. का? कुणी फोडलं? कुणी फोडलं? तर आता सांगणार मी आईला, आईला सांगणार आता मी. अजून फुगा फोडला. तू का फोडला फुगा? कसा फुटला? काय?
कुठे जाऊया?
सायकल घे, सायकल तुझी सायकल घे.
आपण त्या करू, आपण तुझ्या बाबा कुठे जाऊया? फोटो फोटो काढू माझा.
सायकलचा हँडल बघ. आता बस, आता बस, आता बस. एकदा केलं ना तू, आता मी. तू लहान आहेस, लहान आहेस तू. हा? काय काय काढायचं आहे?
ते
तू लहान आहेस, मोठा नाही. किती मोठा आहे तू?
दोन.
म्हणजे केवढा तू मोठा आहे?
हा, दोन.
किती मोठा आहे? मग लहान कोण आहे?
नानतून तू.
तू कोण?
मी मोठा.
मग लहान कोण आहे? मग लहान कोण?
आई.
आई लहान आहे.
हा.
आणि मोठं कोण? तू लय मोठा झाला ना.
हा, चल केस कापायचं आपण तुझी केस कापायचं का? हा, लाईट लागते इथून, लाईट लागते. तू शहाणा आहे का येडा आहे? हा, एकदा हसून दाखव मग, हसून दाखव. नीट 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 हसून दाखव, नीट नीट उभा राहा. हा, हसून दाखव, रडून दाखव, रडून दाखव. आता ओरडून दाखव, ओरडून दाखव, ओरडून जोरात. आता शांत बसून दाखव. <laughs> धर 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 धर, थांब थांब.